City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास सक्कर ता प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांचे आणि माझा मुलगा ओंकार यांचे वाद झाले त्या वादामध्ये त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहे आम्ही तिथं चार जण होतो समोर तिथं चाळीस जणं होती काय झालं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे त्याची शहानिशा काही पत्रकारांनी काही सोशल मीडियावर बातम्या केलेल्या आहे की ओंकार सातपुत याला मारहाण केली हे सगळं साप खोटं आहे त्या ठिकाणी फुटेज एस पी ऑफिसलासुद्धा मिळेल आणि आमच्याकडंसुद्धा ते फुटेज आहे आम आम्ही ते पण व्हायरल करणार आहे असा कुठलाही प्रकार घडलेला नसून त्या ठिकाणी काय घडलं त्या ठिकाणी त्या प्रत्यक्षदर्शी लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती हे त्यांनी ते आहे त्याची माहिती सोशल मीडियावरील ज्या खोट्या अशा अफवा पसरवणार पसरवणारे आहेत त्यांनी घ्यावी आणि अशा खोट्या अफवा खोट्या बातम्या देऊ नये जय हिंद जय महाराष्ट्र आज नगर शहरात काही कामानिमित्त गेल्या असताना सगळं हॉटेल समोरून येत असताना तिथं काही पुंड प्रवृत्तीच्या नेत्याच्या कुत्र्यांकडून माझा पाठलाग करण्यात आला पगारी कार्यकर्त्यांकडून त्यांनी माझा पाठलाग केला यश पॅलेस चौकात त्या ठिकाणी पंचवीस तीस जणं ती गोळा झालेली होती माझ्या मागं येत होते त्यावेळेस मी तिथं थांबलो आणि आमची त्या ठिकाणी बाचाबाची झाली बाचाबाची झाल्यानंतर काही वेगळे आता काही आपोआप पसरत असतील ते मी त्या ठिकाणी आम्ही दोघच जण होतो मी आणि माझा एक मित्र टू व्हीलरवर होता आणि आम्ही दोघच जण होतो ते तीस चाळीस जणं माझ्या मागं आले मी तिथं एकटाच थांबलो होतो मी आणि माझा मित्र ते आले अंगावर वगैरे यायला लागले त्यांच्या जे काही खोट्या बातम्या तिथं होत आहेत त्या बातम्यांमध्ये जरा तिथली सी सी टी व्ही फुटेज घ्या आणि थोडीशी माहिती घ्या कोणाचे तोंड वगैरे कसे काय झाले ते तुम्हाला त्यांच्या बी जरा माहिती घ्या आणि मग पुढं बातम्या लावा एवढी माझी एक विनंती राहील आणि मी इथून मागेही एकटाच फिरत होतो या दहशतीच्या विरोधात आतापर्यंत आमच्या वाढलांनी तेच कार्य केलेले तुमच्या विरोधात इथून पुढे मी तेच वारसा नेणार आणि मी एकटाच फिरतो इथून पुढे एकटाच फिरणार कधी काही जर तुम्हाला काही वाटलं तर कधी माझ्यापर्यंत मी एकटाच असतो इथून पुढं पण कधी पण एक एक हात करायची दोन दोन हात करायची तयारी माझी कायम आहे इथून पुढे कधी पण या असंच उत्तराला प्रतिउत्तर देणे आणि दहशतीला त्यांच्या समोर न वागणे हे मला लहानपणापासून माझ्या घरच्यांनी शिकवलेले त्याला काही मी सोडणार नाही ह्या जी मला शिकवण दिलेली आहे त्याच्याशी मी एकदम ठामपणे त्याच्यासोबत उभा आहे आणि इथून पुढेही जरी असे दहशतीचे प्रकार जर घडले तर त्या ठिकाणी ओंकार सातपुते हा एकटा तुम्हाला सगळ्यांना पुरून उरण हा मला कॅसाला धक्का लावायची अजून ताकद तुम्ही सगळे जेवढे आहे ना सगळे सोयरे आहे सगळ्यांमध्ये मिळून मी नाही आणि मिळून घ्या अजून कोणाला घेऊन यायचं असेल तर आम्ही ओपन उभा येतो कधी पण